गोव्यात खाऊ जातो चला.
बाबू, सोना स्वस्त करा.
मग आता तुझो फोटो काढलाय, तुका एक घेऊ गयो. तर पुढच्या शनिवारी रक्षाबंधन आणि त्यासाठी राखीचं दुकान बघा किती मस्त येईल. इकडे प्रत्येक वेगवेगळ्या प्रकारचे राखी आहेत. आता चतुर्थीसाठी काय ना ठेवलास? काकांकडे चांगल्या प्रकारचे झाडू आहेत, जे आपल्या कोकणात सगळीकडेच तुमका बघूक मिळतात. खळा वगैरे झाडूसाठी मोठे आणि चांगल्या प्रकारचे जड आहेत झाडू, 10 रुपये. आणि ही केळीची बोंडा सुद्धा असत, 30 रुपये. माका 50 रुपये वाटलेला ह्या साईजच्या मानान, पण 30 रुपये म्हणजे खूप स्वस्त असा. टेटव्याचे शेंगे, हरशिंग्याचे शेंगे असे वेगवेगळी नावं आहेत. किती रुपये आहे ह्या? किती रुपया म्हटलंस? अंत असती प्रारंभ ह्याचा वाक्याचा अर्थ काय माहिती आहे? शेवट हीच नवीन सुरुवात असा. आणि ह्या मी कशाक म्हटलंय, तर आजचो जो बाजार तुमका मी दाखवतलय सुकळवाडचो बाजार, ह्यो बाजार बघितल्यानंतर तुम्ही पण ताच म्हणतलास की अंत असती प्रारंभ, तर शेवट हीच नवीन सुरुवात असा. तर ह्यो जो रस्तो तुमका माझ्या मागे दिसता ना, ह्यो असा मालवणवरून कसालला जाणारो रस्तो. आणि ह्यो रस्तो ज्यावेळी नवीन झालो, 1900च्या दशकातलो जो रस्तो हा आतमध्ये, जो जुन्या बाजारातना ह्या रस्त्याक जॉईंट होता, तर ह्यो जो रस्तो हा ना, ह्यो नवीन झालेलो रस्तो हा. अगोदर तो रस्तो होतो जो बाजारपेठेतनं बाहेर पडता तो. तर तो 1900च्या दशकातलो तो जेव्हा रस्तो होतो ना, त्यावेळी तिकडे एक मोठो बाजार भरायचो, जो की कसाल, कट्टा, चौके ह्यांच्या तुलनेत तो बाजार पण एक टफ फाईट देणारा होतो बाजार. आणि आत्ता तो बाजार काय झाला की ह्यो नवीन रस्तो झाल्यामुळे तिकडे जरा लोकांचं दुर्लक्ष झालं, म्हणजे तो एका साईडला गेलो बाजार. पण ह्यो बाजार बघितल्यानंतर पण तुमच्या लक्षात येत की मी ह्या वाक्य मगाचा कशाक म्हटलंय का. एवढं मोठं भरणारो बाजार आणि गावठी बाजार असा, तुमका सगळ्या प्रकारचे इकडे वस्तू बघूक मिळतले आहेत. माशांचा मोठा मार्केट असलेलो ह्यो बाजार असा, जो मी तुमका आता दाखवतलय. आपण जास्त वेळ नको घालवूया, डायरेक्ट बाजारात जाऊया आणि त्यानंतर मी तुमका दाखवते बाजार, तो बघून तुमका सुद्धा नक्कीच आवडत. तर आपल्या चॅनलवर कोण नवीन असतील तर सबस्क्राईब करा आणि कोण रिओ नावाचा इंस्टाग्रामला पेज असा त्याका सुद्धा नक्कीच फॉलो करा. जास्त वेळ न घालवता आपण डायरेक्ट जाऊया सुकळवाडच्या बाजारात आणि तिथून चालू करूया. तर ह्यो बाजार असता शनिवारी, दर शनिवारचो बाजार असता ह्यो. तर तुम्ही इलास तर नक्की एकदा ह्या बाजारात सुद्धा व्हिजिट करा. मी तुमका लोकेशन पण दाखवतोय खंय असता. चला व्हिडिओ सुरुवात करूया. ह्या असा श्रीदेव ब्राह्मण मंदिर सभागृह सुकळवाडचा, जा सुरुवातीकच सुकळवाडच्या सुरुवातीकच आपल्याक बघूक मिळता. आणि इकडे ना मॅची सुद्धा होतात, जे उन्हाळ्यामध्ये असतात मॅची, तर इकडे पण तेव्हा गर्दी असतात भरपूर मॅची बघूसाठी. आणि रस्त्याच्या बाजूकच असल्यामुळे मेन इथूनच पुढे सुकळवाडची नवीन बाजारपेठ चालू होते आणि आतमध्ये आहे ती जुनी बाजारपेठ, तिकडे सुद्धा आपण जाऊया.
ह्यो जो रस्तो दिसता ना तुमका, ह्यो malvan कसाल रस्तो असा. या साईडीक कसाला आणि या साईडीक malvan असा. तर तुम्ही बघू गेलास ना तर इकडे रानबांबुळीत ना आतमध्ये गेल्यानंतर एक साधारण एक किलोमीटरच्या अंतरावर आपला सिंधुदुर्ग ह्या रेल्वे स्टेशन असा, म्हणजे ओरोसमधला रेल्वे स्टेशन या साईडीक असा. आणि इकडे तुम्ही बघितलंस ना श्री स्वामी समर्थ कोकणी मेवा, इथे ह्या दुकानाकडनं आतमध्ये जो रस्तो गेलो ना, ही रिक्षा गेली आहे ती जुन्या बाजारपेठेमध्ये. इकडे तुमका दिसता ग्रामपंचायत सुकळवाड बाजारपेठ असं बोर्ड लावलो आहे बघा. इथून तुमका आतमध्ये जाऊचं लागता, जे आपण आता बाजारपेठेत जातलो. तर बाजारपेठेच्या दुसऱ्या साईडीक गेलो. पहिलाच आपल्या गावात आहे मच्छी मार्केट. मी गाडी लावली आहे दुसऱ्या साईडीक, तिकडच्या साईडीक, आणि फिरत फिरत पुढे येईल. आता इथून आपण परत गाडीच्या दिशेने जाऊया आपण तिकडे, म्हणजे हायवेच्या दिशेने. तर पहिलाच आपल्या एक मच्छी मार्केट मिळत आहे बघा. बघू कसे आहेत ते बांगडे?
बांगडे 200.
आणि हे
काळुंद्रा 100.
काळुंद्रा 200 रुपयाचे किती आहेत? 1 2 3 4 5 6 7, 7 ते 8 बांगडे आहेत 200 रुपयाचे. आणि वेगवेगळे मासे येईल का?
बर्फातले.
हो, आता पावसात तसलेच गावतले सगळे.
हे हे बरे. हे असे गावते कमी कमी.
होय. हे किती रुपये आहेत? 600 रुपये एक एक ना. आणि ती मोरी, मोरी कशी हा?
यांचा काय हे दोघांचे
खयचे ते मासे मालवणातले?
टाकून
कोलंबी मोठी हा.
बारीक काप काप पातळ.
हं? हे मुळे कसे आहेत?
100 रुपये भाव.
100 रुपये फक्त. पापलेट आधी कशी म्हटलं?
पापलेट सगळे 500 रुपये.
ताजी दिसतात एकदम.
ताजी देत ती नीट.
खंयसून आणले ते मालवणात ना काय?
हे
निवतीचे.
घे बांगडे घालू.
निवतीवर नाही ना काय?
हो. आणि हे मोरी कसे आहेत मोठे?
हे मुळे का तिसरे.
काय गे हे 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 कसे म्हटलं मोठे?
याचे 1800.
1800 रुपये.
मोठी आहे ही 1500.
ती खयची? निवतीचीच काय?
1500.
हा.
ही 1400 देते.
थांब. सगळे सुक्या मच्छी, सुकी मच्छी आहे इकडे हे बघा. त्याच्या पुढे पण सुकी मच्छीचा. यासाठी वागळी आहेत, कोलंबी आहेत. कोलंबी कशी? 200 रुपये. आणि ती 100 रुपये. हा ती. आणि ते कुर्ले, कुर्ले ते 200 रुपये. वाटो ना पुरो. ओके. मोठी वागळी होती.
मालवणात गावची का?
हा, इकडे नदीचे मासे आहेत सगळे. हयतो हयतो मासो कसो मोठो
हो रापणीचा आता नदीचा नाही.
रपणीचो ह्यो. आणि ह्यो
हो रापणीचाच गावलो.
काय त्या माशाचं नाव काय?
चनाक.
चनाक.
सनक मासू तो.
हा, आम्ही फक्त खालो, बघलेलो नाही.
चनाक वा जाते खाव. पण तो पहिल्यांदाच आणलास तुझ्याकडे.
हा,
का मी 10 पावटी आणून इकडे त्या काही चना. किती रुपये तो? 800 रुपये मागलो होतो 600.
महागा महागा मिळणार नाही सहसा. हयतो खयचो मोठो मासो आगे.
तनवर.
चला, मच्छी मार्केटमधनं बाहेर आल्यानंतर आत्ता बघूया आपण पुढे बाजारामध्ये काय काय आता. आणि ह्या बाजारात तुमका खूप काय काय गावठी बघूक मिळतला नवीन नवीन. आणि मोठो बाजार हा. तो मोठो झाका कोंबड्यांचोच ना ह्यो.
हो, कोंबड्यांचा.
किती रुपये ह्यो?
200 रुपये.
जरा दाखवा. हे बघा, 200 रुपये झाका, एवढ्या साईजचो हा मोठो.
नाही, ही एकच साईज असता कोंबड्यांचं नाही हो.
होय ना?
झाले संपले, एकच राहिलो.
ह्यामध्ये फरक ह्यो काटियापासून केलेलो आणि ह्यो
तो नायलॉन.
नायलॉन मध्ये. पण टिकता खयचो चांगलो ह्यातलो, ह्यो काय ह्यो?
नायलॉन आणि बांबू मिक्स. काय
टिकता खयचो चांगलो?
आता एवढे फोटो काढून दाखवतास म्हणजे हो घ्या.
दोन्ही दोन्ही बरोबर.
हय तो.
हे आता नायलॉन येला, नवीन येला.
मग आता तुझो फोटो काढलाय, तुका एक घेऊ गयो. <laughs> तर ह्यो किती म्हटलं दादा नायलॉनचो?
जो हे 100 रुपये.
आणि ह्यो?
ह्यो 100 हा, 80 रुपये.
Okay okay okay. तिकडे कोणतरी मम्मी मम्मी आरडला तोपर्यंत हे थांबले. <laughs> बरोबर ओळखले नाही तिने. चला पुढे. आता सगळे भाजीपालो वगैरे चालू झालो हा. मच्छी मार्केट तिकडे होता, मध्येच संपला. काय भावा? हे लिंबू मिरची आला सगळ्या 20-20 रुपये आहे बघा या साईड. आणि त्या समोरच एक दुसरा पालेभाजीचं दुकान असा. इकडे काकडी, भेंडे, वांगी वगैरे असत, कोबी, त्यानंतर मको, ही गावठी भाजी आहे सगळी. लाल माठ हे किती रुपये? 10 रुपयावाले आहेत सगळे. कांदा पात 10 रुपयेच ना? 10 रुपये. आणि ही पालक भाजी सगळे 10 रुपयावाले आहेत.
पाळा मुरडून देशी पाळा.
आणि कोथिंबीर आणि पुदिना हे बघा. इकडे आपल्या बाजारपेठेत नाक्यावरचं दुकान असताना तो पण इलो हा कणकवलीचो. काय भावा, काय लावलं रेट? आणि बटाटे 40, कांदे 25. एकटोच इलो काय आज? हया दिसलो नाही तो. पुढे आहे काय बघतोय, चल. तर इकडे एक दुसरा पण दुकान असा, 20-20 रुपये सगळा सेल सेल 20 रुपये बघा दिसता समोर तुमका. त्यांच्याकडे काय काय आता आपण बघूया. इकडे तुमका घरगुती वस्तू सगळे मिळतले 20-20 रुपयान, एकदम स्वस्त वस्तू होते बघा. जे घरगुती वापराचे सगळे वस्तू आहेत ना ते यामध्ये बघू शकतास तुम्ही काय काय आता.
चला पुढे या साईडीक आता अर्ध्यापर्यंत आपण इलो. इकडे पालेभाजी सुद्धा असा आणि त्याच्या समोरच बेकरीचे प्रोडक्ट होते सगळे, बटर टोस्ट वगैरे सगळे. आणि हे आपले दादा ते विवेक दादाचे भाऊ आहेत, घोरपडे. हा आज इकडे आलो. हो बरे बरे. <laughs> त्यानंतर इकडे कांदे बटाटे सगळे. पुढे आपल्याकडे आता पालक भाजी वगैरे, म्हणजे गावठी जो बाजार आहे ना, मेन बाजार जो गावठी. आणि ह्यो बाजार खूप मोठो हा, म्हणजे वाटता आपल्या जवळपास इकडे जसं कट्ट्याचो बाजार आहे ना त्याप्रमाणे ह्यो सुद्धा बाजार मोठो असा. या बाजूक बघूया मसाल्याचा काय काय आपल्याकडे. काकांकडे लसूण असा मस्तपैकी. लसूण कशी आहे काका?
100 रुपये किलो.
100 रुपये किलो. स्वस्त झाली ना?
50ला अर्धा.
50ला अर्धा. इकडे तुमका सगळ्या प्रकारचे मसाल्याचे पदार्थ बघूक मिळतले आहेत, जसं की मोहरी, मिरी, जिरा, बडीशेप, सगळं आहे, सगळं सगळं मसाल्याचे सगळे पदार्थ.
जिरा, मोहरी, सगळ्या पदार्थ, खारीक, बदाम सगळा.
ही लवंग सुद्धा आहे.
धने.
सगळं सगळं पॅकिंगमध्ये तुमका मिळतला. ह्या जर घेवचा असत तुमका तर सुकळवाडच्या बाजारामध्ये तुमका हनुमान मंदिर आहे त्याच्या खालच्या बाजूक येऊ खया. हळद पण, हळद कशी आहे ती?
100 रुपये पाव किलो आहे, 20 रुपये.
20 रुपये आणि 100 रुपये असे आहेत. आणि मसाले कुठचे कुठचे आहेत ते?
मसाले हे नुसतं मसाला पूड आहे. हे कांदा लसूण खोबऱ्याचा आहे.
अच्छा,
हे हे मालवणी आहे, हे हिरवा आहे.
हिरवा मसाला. अच्छा, ओके ओके ओके.
हा नक्की.
हे तुमच्याकडेच बनवलेले आहेत ना?
आम्ही घरचीच आणतो, दुकानचं नाही. दुकानचं वेगळं पाकिट येतं.
अच्छा. जुनी बाजारपेठ असल्यामुळे ना आतमध्ये दुकानं सुद्धा छोटी छोटी, पण काय होता की हायवे तिकडे रवलो ना त्या साईडीक, त्याच्यामुळे इकडची दुकानं आहेत ना थोडंसं ह्यांका म्हणजे व्यापार कमी होता यांचो. इकडे एक हॉटेल पण आहे बघा, बाजारपेठेमध्येच हा. <laughs> येतले. कपड्याचं दुकान आहे, कपडे सगळ्या प्रकारचे आहेत, तुमका जर हवे असतील तर ह्या बिल्डिंगच्या खाली. हा चल. तर पुढच्या शनिवारी रक्षाबंधन आणि त्यासाठी राखीचं दुकान बघा किती मस्त येईल. इकडे प्रत्येक वेगवेगळ्या प्रकारचे राखी आहेत. हे बघा, बघू शकतास तुम्ही. हे ब्रेसलेट टाईप राखी आहेत, जरा प्रीमियम क्वालिटीचे. इकडे साधे सुद्धा असत. हे बघा, कितीपासून कितीपर्यंत होते तुमच्याकडे?
10 पासून 50 टाकत आहेत.
10 पासून 50 तक सगळे. ते बॉक्स मधले 50 काय?
20 रुपये हे 50.
हे 50 आहेत काय? 50 वाले बघूया राखी कशी आहेत ते बघा, मस्त राखी आहेत, लहान मुलांची राखी आहे. हे जुने आमका लय आवडत राखी असले.
आपल्याला अजून एक मसाल्याचं दुकान मिळालं जिथे सगळ्या प्रकारचे मसाल्याचा पदार्थ असत जे मसाला तयार करूसाठी वापरतात ते. हे बघा इकडे आहेत ते. आणि इकडे तयार केलेले मसाले आहेत जे सुद्धा विक्रीसाठी हे घेऊन इले आहेत. कणकवलीचे होते. इकडे ड्रायफ्रूट सुद्धा असत. हे बघा.
30 रुपये तो 50.
वाटो
हो, वाटो 50.
50 आणि मस्त आहेत काका. तवशी तवशी भारी आहेत.
हो.
तवसे सीझन इलो आता चतुर्थी श्रावणमध्ये तुमका तवशी सगळीकडे भरपूर बघूक मिळतली आहेत.
20 रुपये भेटी.
20 रुपये पेंडी. मस्त आलेत. काका तुम्ही खायचे?
कट्टे वराडचे वराड.
वराडचे काय? अच्छा. कशी आहेत काका दोडकी?
30 रुपये.
30 रुपये दोडकी. दोडकी सुद्धा मस्त आहेत.
50ला 2.
हा त्या काकांच्याच शेजारी आहे ते. आता बघितलं हो त्यांचेच. आणि हे शेंगे
शेंगे 20 रुपये.
20 रुपये. 20 रुपयाच्या मानाने चार आहेत, बरे आहेत. चांगले शेंगे आहेत. घरगुतीच आहेत ना तुमचे? तुमच्याकडचे आहेत? वराडचे आहेत काका. वराड. काय म्हणतास काका, बरा ना? कशी आहे ती मिरची? कशी? 20 रुपये फक्त. स्वस्त आहे सगळा. आणि ते झाडू 200 रुपये. बघूया जरा. तुमच्याकडेच बनवतास काय? माड आहेत तुमचे. <laughs> मग नारळ आणलाच नाही ते? संपले. आता चतुर्थीसाठी काय ना ठेवलास? काकांकडे चांगल्या प्रकारचे झाडू आहेत जे आपल्या कोकणात सगळीकडेच तुमका बघूक मिळतात. खळा वगैरे झाडूसाठी मोठे आणि चांगल्या प्रकारचे जड आहेत झाडू, हिराचे, सुक्या हिराचे. आणि 200 रुपये आहेत फक्त. हे बघा. सुकळवाडच्या बाजारात मी पहिल्यांदाच इलोय.
भोगले ना तुम्ही आहे ना?
ना नेरुरकर. होय. ही सुपारी कशी हा?
सुपारी ती 1 किलो घेतला तर 450 रुपये.
ओके. आणि ती?
बाकी किरकोळ 500 रुपये किलो, 50 रुपये, 100 ग्राम.
अच्छा. आणि काकांकडे उकडे तांदूळ सुद्धा असत.
हा, 60 रुपये शेर.
उकडे तांदूळ हे कसे आहेत? पेजी याचे नाही.
ते हो,
एक नंबर पेज होता याची. उकडे तांदूळ किती म्हटलं से?
60 रुपये शेर. शेर.
60 रुपये शेर. आणि हे कुळीत?
कोळी 100 रुपये शेर. भरडे कोळी.
तर कुळीमध्ये पण दोन प्रकार असतात ना?
हा, ते भरडे आणि दुसरे ते असते.
अच्छा.
ते 250 रुपये.
मग हे भरडे आहेत का तुमच्याकडे?
हे भरडे 100 रुपये शेर.
100 रुपये शेर.
उडीद पण 100 रुपये शेर. काय
Okay okay okay. ताई हे भेंडे कसे आहेत? तुमच्याकडचे आहेत का गावठी? मस्त भेंडे आहेत हे. चांगल्या प्रकारचे भेंडे आहेत तुमका इकडे बघूक मिळतात. 20 रुपये आहेत फक्त. चांगले आहेत. हे किती रुपये? 20-20 रुपयांनी एक. अच्छा. आणि ते शेंगे 20 रुपये. Okay okay.
नुसती व्हिडिओ बघू नको, जर नवीन असाल तर सबस्क्राईबचा बटन सुद्धा दाबा. अजूनही बरोचसो बाजार बघूचो तो सुद्धा बघू, पुढे जाऊया आपण. कसे आणले लिंब? फक्त 20 रुपये, 5 लिंब. अच्छा, काय म्हणतास काका? काकांनी कारली घेऊन इलेत मस्तपैकी. ती सफेद कारली आणि ती हिरवी कारली
40 रुपये जोडी.
वेगवेगळी असतात काकांकडे, पण फ्रेश असतात. तुम्ही बघू शकता, तुमका ह्या बघूनच समजतला किती फ्रेश भाजी काका घेऊन इले ते. आज सकाळी काढलेली.
होय,
खैसून खैसून आणलास हे?
हे आमची तळगाव.
तळगाववरना, जवळसून इले काका. काकांकडे चांगल्या प्रकारची कारली तुमका बघूक मिळते ती बघा. दोडकी सुद्धा असत काका. दोडकी कशी ती?
दोडकी ही 70 रुपये जोडी, ही 40 रुपये जोडी.
अच्छा, खैसून आणलं ते? हा, बाव. बाव म्हणजे कुडामध्ये येतं ना, कुडा बाव. अच्छा, हे काय, हे काय म्हणतात? घेवडोच ना ह्यो? वरणे. अच्छा, वरणे म्हणजे पावट्याचा प्रकार आहे ह्यो. पावटेच ते.
काय ठिकाणी म्हणजे पावटे म्हणतात आणि वरणे पण म्हणतात.
अच्छा, हयती कशी भाजी? 30ला 2. हिरवी भाजी आहे ना आपली, लाल भाजी. अच्छा, लाल भाजी आहे. मस्त. आणि काय काय आणलं? ते वरणे काढलेले आहेत ना, ह्याच्यातलेच काढलेले ते आहेत.
हो, हे काढून ठेवले.
Okay okay. ते किती रुपये वाटवा तो?
20च लावलाय.
सगळं 20च. काय परवडतं तुका एवढा लांब येऊन?
काय पोटासाठी येतो.
काकीन गावठी अंडी आणल्या ना, किती आहे? एक 10 रुपये. हा, किती रुपये एक हा? 10 रुपये. अंदाज बरोबर होतो माझा, 10 रुपये. आणि ही केळीची बोंडा सुद्धा असत, 30 रुपये. माका 50 रुपये वाटलेला ह्या साईजच्या मानान, पण 30 रुपये म्हणजे खूप स्वस्त असा. आणि आवळे कोणचे? त्यांचे कडधान्य कायच आणलं या, फक्त तांदूळ आणलं.
अंडे कसे आहे?
हा हा हा, 10 रुपये एक.
घेतले तुम्ही?
अच्छा, ह्यो एक शेर 100 रुपये. ह्या तिच्याकडे आणून दिलं का? तू चाललं की काय? टेटव्याचे शेंगे, हरशिंग्याचे शेंगे असे वेगवेगळी नावं आहेत. किती रुपये आहे ह्या? किती रुपया म्हटलंस? 200 रुपया. डायबिटीस वाल्यांसाठी औषधी आहे या. त्या खारात घालून सुद्धा खातत. म्हणजे कापून कापून ह्या जसं आवळे खारात घालतो त्याप्रमाणे घालूचा लागतं या. हे गावठी औषध आहे या. आणि इकडे तेल सुद्धा ना या, काढीव तेल. हे किती रुपया बॉटल? 300 रुपये. 300 रुपये 1 लिटरची बॉटल. मुळे कसे आहे ते?
अगे तू दिसतलं सगळीकडे आता. 20 रुपये फक्त मुळे. आणि नारळ 40 रुपये. लय महाग झालेत नारळ. नारळी पौर्णिमा जवळ येईल आता, एका आठवड्यावर येईल नारळी पौर्णिमा. आणि हे नारळ 40 रुपये आहेत, तरी पण लढवतात बऱ्यापैकी. तुमका जर व्हिडिओ बघूची असत लढवतात नारळ ती, तर इंस्टाग्रामवर जाऊ आणि कोण रे ह्यो सर्च करा. माझ्या अकाउंटला हल्लीचीच व्हिडिओ 2 दिवसापूर्वीची. 60 रुपये मस्त केळी आहेत, 60 रुपये डझन. पानवाल्या काकांकडे असत. आणि पाना कशी? तिकडे एक हॉटेल सुद्धा असत बघा. आज आठवडी बाजारात येईल. इकडे राखींचं सुद्धा दुकान असं आहे बघा. नाही फुलं कशी ती? वाली 20 रुपये आहेत ना? तेच सगळीकडे रेट. चाफ्याची फुलं बघा मस्त. इकडे जवळच ना हनुमान मंदिर आहे आणि आज शनिवारच असल्यामुळे ना स्पीकर लागलो हा. एका कॉपीराईट येता का म्हणे फक्त व्हिडिओ माझ्या. बस इकडे पण राखी आहे ते बघा वेगवेगळे राखीची दुकानं भरपूर आहेत. आणि आपल्या बाजारात पण असते ही काकी. हय पण भाजीची दुकानं असत. आणि बाजूकच ना तुमका इकडचा फक्त मी म्युझिकल शॉर्टमध्ये दाखवू शकतोय, कारण इकडे भाजीचीच दुकानं जी आपण रेग्युलर बघतो होती. आणि महत्त्वाचं म्हणजे इकडे बाजूक स्पीकर लागलं, त्याच्यामुळे जर एका कॉपीराईट येता का म्हणे म्हणून माका म्युझिकलमध्ये दाखवचं लागतला. इकडे हनुमान मंदिर आहे, तिकडे पण आपण जाऊया. हे बघा दिसता तुमका समोर.
तर या मारुती मंदिर आहे ना, हनुमान मंदिर, त्याच्या बाजूकच ही भाजीची दुकानं आहेत आणि इकडे प्लास्टिकचं दुकान. इथपर्यंत आठवडो बाजार आणि बाजारपेठ लांबपर्यंत, अजून पुढेपर्यंत बाजारपेठ असा. जवळजवळ जर बघू गेला नाही 400 ते 500 मीटरच्या अंतरामधली पूर्ण बाजारपेठ आहे. म्हणजे अर्धा किलोमीटर तुम्ही म्हटलंच तरी काय नाही, एक स्टार्टिंग हायवेपासून ते त्या पूर्ण मच्छी मार्केटपर्यंत जवळजवळ अर्धा किलोमीटरच्या एरियामधली ही बाजारपेठ असा. हे जे गाडी जातात ना हे कट्ट्याच्या दिशेने जातात. कट्ट्याक रस्तो गेलो आहे म्हणजे कट्टा malvan त्यासाठी. आणि इकडे ह्यो जो रस्तो गेलो आहे ना तो गेलो हा कसाल साईडला, म्हणजे हायवेकच बाहेर पडता तो. आणि इकडे सुकळवाड बस थांबा म्हणजे ST stand असा सुकळवाडचा. आणि बाजूकच एक मोठासा झाड असा आणि त्या झाडाखालीच ना बरोबर राकेश मोबाईल म्हणून असा. ह्यो जो तुमका बोर्ड दिसता ना, Rakesh mobile shop and repair. आपण दुकानामध्ये जाऊन बघूया दुकान कसा, ह्या बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येत. बऱ्याच जणांना माहिती असतं राकेश मोबाईल. आपण आतमध्ये जाऊन बघूया.
राकेश मोबाईल इकडे ऑफरचे बोर्ड लावलेले असतात, जिथे तुम्ही बघू शकतास काय काय हाता. तो नंबर आहे त्याचो, तुम्ही जर कुठची चौकशी करूची असत तर ह्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून करू शकतास. आतमध्ये जाऊया. तुम्ही मोबाईलचं दुकान असं कधी बघितला नसतालास. राकेश मुसळे आपला मित्र असा, त्याचं ह्या दुकान असा आहे बघा, मोबाईलचं दुकान. राकेश, तुझ्याकडे काय काय कुठच्या कुठच्या मोबाईलचे काय रिपेअरिंग विक्री वगैरे काय होता सांगू शकतोस?
हो, माझ्याकडे एक सगळ्या कंपनीचे मोबाईल, MI, Oppo, Vivo, Realme, जेवढे नवीन जेवढी सगळे कंपनी आहेत तेवढे सगळे मिळतात.
अच्छा, सगळ्या कंपनीचे मोबाईल तुझ्याकडे अवेलेबल मिळू शकतात.
हो, अवेलेबल असत. त्यानंतर रिपेअरिंग सगळा पूर्ण, ॲक्सेसरीज
आणि ॲक्सेसरीज सुद्धा सगळे स्पेअर पार्ट वगैरे सगळे डिस्प्ले वगैरे जा काय प्रॉब्लेम असतील ते
सगळं सगळं. आणि काय असत तर समोर रिपेअरिंग माझा पूर्ण या लगेच रिपेअरिंग.
लगेच. ते वेगवेगळे मशिनरी आहे ते बघा, तुम्ही बघू शकता. ते हायते हायते का काय म्हटलं तू मगाशी?
ते Microscope, microscope
microscope, तो मायक्रोस्कोप असा.
आणि पूर्ण आम्ही जर रिपेअरिंग करतो तर इकडे दाखवतो त्या स्क्रीनवरती.
अच्छा, हे बघा.
काय प्रॉब्लेम असा नाही त्या स्क्रीनवरती आम्ही तुमका दाखवतो.
अच्छा, म्हणजे तिकडे जा तो करता रिपेअरिंग तर इकडे तुमका दिसताय बघा, डिस्प्ले लावलेलो आहे इकडे.
काय हा
म्हणजे असं जर तुम्ही सिंधुदुर्गात अख्ख्या बघूक नसतलाच दुकान ह्या टाईपचा, तुमका काय दिसायचा नाही काय रिपेअर करतात आणि काय नाही, पण इकडे जा जा तिकडे करतात ताच तुमका इकडे दिसतलं आहे बघा. जरा हलव बघूया तो कॅमेरो. नाही तो बघा, छोटे छोटे स्पेअर पार्ट तुमका इकडे दिसतं ते बघा, जे डोळ्यान तुमका दिसत नाही ते नंबर सुद्धा तुमका हे दिसा शकतात. नाही ते बघा, एवढं बारीक तुमका दिसा शकता म्हणजे काय. नाही ते बघा किती झूम केल्यानंतर बघा, डोळ्यांका दिसा शकत नाही हे नंबर, <laughs> एवढे बारीक नंबर आहेत. मशिनरी तू खायना आणता ही सगळी दिल्लीत ना?
सगळं दिल्लीची, दिल्लीत.
एवढी टेक्नॉलॉजी करण्यामागे तुका म्हणजे ग्राहकांचा रिस्पॉन्स चांगलो असतलोच.
ग्राहकांचा रिस्पॉन्स असाच. आता झाली एक 17 वर्ष आली दुकानात.
17 वर्ष झाली दुकानात.
चायना मोबाईल पासून माझं दुकान आहे इकडे.
Okay okay okay. आणि सिंधुदुर्गात अख्खे तुमका असं दुकान खंयच मिळायचं नाही, तर तुम्ही जर ह्या रस्त्याक गेलास, malvan कसाल रस्त्याक जर इलास तुम्ही, तर नक्की ह्या दुकानाक व्हिजिट करू शकतास. किंवा तुमच्या मोबाईलचो जर काय प्रॉब्लेम असत तर तुम्ही राकेशला नक्की कॉल करा. जो डिस्प्लेवर तुमका नंबर दिसता त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून विचारू शकतास, चौकशी करू शकतास.
परत
आपले शेजारी मित्र असत बागवे, आणि त्यांच्या इकडे सगळे फुलाची फळाची सगळे तुमका इकडे वनस्पती मिळतले. हे गोंड्याचे झेंडूचे असत. ती कसली म्हटलं?
फुलझाडा. ही केळीची रोपं आहेत, जी नाही जी कमी हाईटला लवकर पकडतात.
अच्छा, के हायता किती रुपया?
हे फक्त 30 रुपये आहे. त्याचे रोपाचे संख्या ही अशी आहे, ही जी आहे जी नाही टिश्यू culture रोपं आहे.
फक्त 30 रुपये. अच्छा, 30 रुपये. आणि ही कुठली मिरची म्हटलं ना?
ही सीतारा मिरची आहे, याच्यामध्ये 5 ते 6 प्रकार होते.
सीतारा मिरची.
तिखट येते, स्पायसी आहे.
अच्छा, 5 ते 6 प्रकार मिरची आहेत वेगवेगळ्या. त्यातली ही सीतारा मिरची असा, नंतर ही झेंडूची असत, तिकडे वांगीची असत. आणि यासाठी पोपळी, काजू, ह्या चाप्याचा ना?
सुपारी आहे, काजूची रोप. हा पिवळा चाफा आहे, जो वेलंकर
हा बेलनकर पिवळा चाफा.
हा पिवळा, हा व्हाईट हा केशरी सोनचाफा.
त्यानंतर इकडे वेगवेगळी गुलाब आहेत, लाल, सफेद, पिवळा अशी वेगवेगळी गुलाबं असत. या साईडीक पण वांग्याची आहेत, ती आपली केळीची आहेत. ही खयची आहेत म्हटलं? ही पण चाफ्याचीच आहेत ना?
हा तो केशरी चाफा आहे, त्याला लाल फुलं येतात.
केशरी चापो. आणि ह्यो फणस,
हा आपला कापा फणस आहे.
कापो फणस.
ह्यो असा तो आपला कवठी चाफा.
ह्यो फणसाचा किती आहे म्हटलं?
हा 200 रुपये प्राईज होतो. असे वेगवेगळ्या व्हरायटी, व्हिएतनाम सुपर अर्ली वगैरे आहे.
सगळ्या व्हरायटी तुझ्याकडे असतात अवेलेबल.
सगळ्या व्हरायटीमध्ये अवेलेबल असतात.
तर नंबर सांग तुझो.
9421035090 आपला
स्क्रीनवर तुमका नंबर दिसता, त्यावर तुम्ही चौकशी करू शकता.
मोबाईल नंबर आहे आपला.
तुमका जर हव्या तर सगळ्या बाजारामध्ये असतात, त्याच्यामुळे तुम्ही जवळपासचे जर असाल तर तुमका तिकडे जवळच्या बाजारामध्ये तुम्ही त्याच्याकडे खरेदी करू शकतास. आणि हे पण झाडं आहेत बघा वेगवेगळी मस्त झाडं आहेत. आणि ह्या दुकानाना शनिवारचे जर तुम्ही इलास ना तर इकडे राकेश मोबाईलच्या बाजूकच ह्यो राकेश मोबाईल असा आणि त्याच्या बाजूकच ह्या दुकान असा. ह्या बघा मेन हायवेकच आहे आपल्या malvan कट्टा, malvan कट्ट्यावर मालवणाक जाताना रस्तो तो malvan कसाल रस्तो त्या रस्त्यावरच तुमका इकडे दुकान बघूक मिळतला. तर मित्रांनो, ह्यो आजचो शनिवारचो भरणारो सुकळवाडचो बाजार तो जो तुम्ही बघितला नसतालाच, कारण मी पण पहिल्यांदाच ह्यो बाजार बघितलाय. तर ह्यो बाजार तुमका कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर सबस्क्राईबचा बटन मात्र नक्की दाबा. कोंद्रेव नावाचा Instagramला सुद्धा पेज असता, त्याका सुद्धा नक्कीच फॉलो करा. लवकरच नवीन व्हिडिओमध्ये नवीन बाजारासोबत भेटू, तोपर्यंत बाय बाय.